अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नुकत्याच पूर्ण झालेल्या 5 नंबर साठवण तलावाचे लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला असून जनतेमध्ये देखील आनंदाचे वातावरण पाहावयास मिळाले. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या या 5 नंबर साठवण तलावाचे काम पूर्ण झाले असून तलावाची लांबी, रुंदी आणि खोली न मोजता त्यात पाणी सोडण्यात आले. त्यात 2 मीटर खोदकाम झाले नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला असल्याने त्याची शहानिशा करण्यासाठी समाजसेवक संजय काळे यांनी नगरपालिकेकडे रीतसर अर्ज करण्यात आला होता. त्याचीच अंमलबजावणी म्हणून आज कोपरगाव नगरपालिकेकडून 5 नंबर तळ्याचे मोजमाप संजय काळे यांच्या समक्ष करण्यात आले. यावेळी त्यांनी आपली प्रतिक्रिया प्रसार माध्यमांना दिली आहे.
मोजमाप होते, काय सांगणार आपण?
कोपरगाव नगर परिषदेने माझ्या स्वप्नातलं 5 नंबर तळं बांधण्यात आलं. ह्या 5 नंबर तलावाचं काम पहिले काही मीटर हे खोदकाम समृद्धी महामार्गाने केलं आणि त्यानंतर ह्या नवीन ठेकेदारांनी की लक्ष्मी कन्स्ट्रक्शनने केलं. आणि हे काम केलं असता कामाची पूर्तता झाली आणि गावामध्ये चर्चा सुरू झाली की ह्या तळ्यामध्ये 2 मीटरचा काहीतरी गॅप झाला आहे म्हणून. मग त्या अनुषंगाने दूध का दूध पाणी का पाणी करण्यासाठी मी कोपरगाव नगर परिषदेला पत्र दिलं की मला हे तळं मोजून पाहिजे. माझ्या गावाला जे पाणी पुरवठा करणारं तळं आहे ते माझ्या नजरेसमोर मला मोजून मिळालं पाहिजे. परंतु तसं न करता नगरपालिकेने पाणी सोडून त्यामध्ये त्या तळ्याचं उद्घाटन केलं. परंतु आज नगरपालिकेने मला सकाळी बोलावलं आणि माझ्या समक्ष ह्या तळ्याचे मोजमाप मला दिलेले आहेत. मी स्वतः त्या तळ्याच्या चारी बाजूला फिरलो आणि चारही बाजूचे मापं घेतलेले आहेत, खोली घेतलेली आहेत. याचं जे कॅल्क्युलेशन आहे हे किती MLचं आहे, कसं आहे हे तेही काढतील आणि मी पण काढेल. आणि उद्या सकाळी याची मोजमाप आणि या किती क्युबिक मीटरचं हे तळं आहे आणि याच्यामध्ये किती क्युबिक फीट पाणी बसतं याचा जो अहवाल आहे मी सकाळी सादर करेल.
माऊली, आज जे मोजमाप करण्यात आलं आहे, आपण समाधानी आहात का आजच्या मोजमाप?
ही वस्तुस्थिती काय आहे हे मी बघितलं. प्रत्यक्षामध्ये नगरपालिकेला माहितीच्या अधिकारामध्ये यांनी मोजमाप रजिस्टरला खोदकाम काय केलं आणि याची खोली, लांबी, रुंदी काय घेतलेली आहे याचीही देखील मागणी केलेली आहे. एस्टिमेटची देखील मागणी केलेली आहे की एस्टिमेटला यांनी हे तळं कसं धरलेलं आहे आणि मग त्यामधला तफावत. चौथी माहिती जी मागितलेली आहे ती की समृद्धी महामार्गाने या ठिकाणावरून किती माती उचललेली आहे. माझ्याकडे यापूर्वीच या तळ्याचं ज्यावेळेस माती होती ती किती मीटरची माती होती, 525 मीटरला माती होती इथे, म्हणजे गोदावरी एक्सप्रेस कालवा आहे, त्या एक्सप्रेस कालव्याच्या बरोबरीने माती होती, असं माझ्याकडे रेकॉर्ड ऑलरेडी आहे. फक्त मला रेकॉर्ड टॅली करायचं आहे आता की हे सर खरं कोण बोलतं आणि खोटं कोण बोलतं आहे आणि वस्तुस्थिती काय घडलेली आहे, यात भ्रष्टाचार झाला की नाही हे दूध का दूध पाणी का पाणी माहिती समोर आल्यानंतर कळेल.